दोनपेक्षा जास्त मुले असल्यास त्याला कोणत्याही प्रकारची सबसिडी दिली जाऊ नये, कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ त्याला दिला जाऊ नये, त्याची पदोन्नती रोखण्यात यावी अशी मागणी जनतेने आपल्या सूचना देऊन केली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी एप्रिल मे महिन्यात होत आहे. यामुळे यंदा अंतरिम बजेट सादर करण्यात येणार आहे. येत्या 1 फेब्रुवारी रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. लोकसभा निवडणूक असल्यामुळे अर्थसंकल्पात योजना आणि सवलतींचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या अर्थसंकल्पासंदर्भात लोकांची मते मागण्यात आली आहेत. सामान्य व्यक्तींकडून ईमेल आणि माय गव्हर्नमेंट वेबसाईटवर जनतेकडून अर्थसंकल्पाबाबत सूचना मागवण्यात आल्या आहेत. यावेळी जनतेकडून अनेक सूचना आल्या आहेत. त्यात महत्त्वाची सूचना म्हणजे दोनपेक्षा जास्त मुले असल्यास सर्व सवलती रद्द करण्याची आहे. या संदर्भात ज्याला दोनपेक्षा जास्त मुले आहेत त्याला निवडणूक लढवण्यावर बंदी आणावी, तसेच त्याला सरकारचा कोणताही पुरस्कार दिला जाऊ नये, ह्या प्रकारच्या सूचना आल्या आहेत. ह्या सूचना कितपत गांभीर्याने घेतल्या जाणार आहेत ते येत्या 1 फेब्रुवारी रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर करतेवेळी दिसून येईल.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.